नाही आलं.
वेदांतिका.
वेदांतिका, छान नाव आहे. कुठल्या स्कूलमध्ये जातेस तू?
हो, किती वाजता आलात?
पंच्याशी.
मी का आज जरा लेट आले, आज पार्टीला गेले होते बाहेर मैत्रिणींबरोबर.
खूप पण वरती नको, एकदम ते बरोबर नाही दिसणार.
डोळे लावा बाळा तुझे. सर्दी झाली वाटते तिला.
सर्दी झाली. गावाला गेलेलो ना 2 दिवस, तेवढ्या अजून अर्जंट झालं.
आता कोण वेण्या घालतंय, सगळ्यांचं असंच असतं.
वेण्या घालायला आवडत पण नाही त्यांना.
हो.
एकदा घातलेल्या मोठे झाले तेव्हा. तिनं एक एक वेणी सोडलेली आणि एकच होती रबर लावलेली. <laughs> तशी झाली.
कालचा तिचा हेअरकट किती भारी झाला होता.
हा.
काल ती मुलगी आली होती बघा ना, तिचा हेअरकट किती छान मस्त झाला होता ना.
हम्म. मस्त, मला तर खूप आवडलं.
हां, मी बनवला नाही अजून, टाकेल तो यूट्यूबला.
हा.
सांग छान झालं म्हणून.
असं असं कर.
हात हात असे कर ना, छान झालं.
वरती मान कर, असं कर.
स्माइल दे.
हॅलो.
स्माइल दे.
हो, बोल.
हस ना.
दात दाखव माझ्यासारखे.
जोरात हस, जोरात हस.